धन्यवाद. या दुसऱ्या फेरीचा शाहीर सुरेश राऊतचा उपस्थित रसिक जनांना मानाचा मुजरा. रसिक हो, जास्त वेळ नाही आहे. बुवा, मी स्तवन गायलं, जोवर आहे जिवंत हो, ते शब्द आहेत ओरिजिनल, कारण ही मराठी भाषा आहे. म्हणतात बुवा आणि बुवा चोर, भले बुवा मी चोर आहे पण तुम्ही महाचोर आहात. मी चोर पण तुम्ही महाचोर. बुवा शक्तीतुरा मीही करतो, तुम्हीही करता. आणि तुम्ही जो गण गायलात तो तुम्ही शाहीर संदीप मोरेंचा गण चोरलात. बुवा मीही गाणे ऐकतो हो, मी हे अडाणी नाहीये. बुवा गणामध्ये मी त्या गणपतीला विनवणी केली होती की या ज्या कलियुगामध्ये, या जगामध्ये हा माणसाला जो अहंकार चढलाय तो अहंकार घालव. आणि त्याच्यामध्ये मी तुमचं उदाहरण दिलं होतं की देतो तो पण आपण त्याचं करतो चित्र वेगळं. अशी ती गणाला माझी आळवणी होती. बुवा वासू आणि घराण्याच्या शाहिरांचे यमक तुम्हाला अजून कोणालाही सापडणार नाहीत, ते यमक शोधा. बुवा हा घरचा अभ्यास आहे, वासू आणि घराण्याचा घरचा अभ्यास आहे बुवा, म्हणून आम्ही उड्या मारतो. हा, आणि म्हणतात सुरेश राऊत आलाय ऊत. हो, मला आलायच ऊत, कारण तुम्ही ज्ञानाचं तीर्थ पिता म्हणून मला येतो ऊत. बरोबर की नाही मंडळी? हा, म्हणून मला ऊत येतो बुवा. बुवांना मी विषय दिला होता आदिमाया. बुवा तुम्ही जी हिमालयाची कन्या सांगितलं ही चुकीचं आहे बुवा. वाचन करा, तुमचंही घराणं मोठं आहे, वाचन करा आणि मग विचार करून उत्तर द्या. माझ्या मिशीवरती काय बोलले असतील दोन तीन शब्द, कारण ही अणियाची राधा, ही गवळ्याची राधा आज बरेच दिवसांनी भेटणार म्हणून मिशी वाढवून आलो. उगाच कुठे प्रॉब्लेम नको ना व्हायला म्हणून मिशी वाढवले, कारण मी कृष्ण आहे. हा बुवा गवळणीमध्ये प्रश्न केला की तुझ्या माझ्या पुत्राचं राधे नाव सांगायचं आहे. बुवा तुम्ही जे काय सांगितलं ना, भक्ती आणि ज्ञान विवेक, हे तुम्ही आध्यात्मिक उत्तर सांगितलं ते मला मान्य नाही. बुवा अभ्यास करा. हे राधाशास्त्र, राधाकृष्ण हे युगानुयुगे चालणारी कथा आहे. 6 शास्त्र, 18 पुराण, वेद, भरपूर काही ग्रंथ आहेत, ते वाचा बुवा.
त्याशिवाय हे तुम्हाला सापडणार नाही. म्हणून सद्गुरू करा, सद्गुरूला शरण जा, मग सापडेल. बुवांचा एवढ्या वर्षाचा जो प्रश्न होता तो मान्य केला. बुवा प्रत्येक मुलाच्या पाठीमागे त्याचा बाप म्हणजे त्याचा वस्ताद, माझे वडीलच माझे वस्ताद आहेत, हा खंबीरपणे उभा असतो. आणि हे माझ्या घरचं वाचन आहे. तुम्ही ते उत्तर मान्य केलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माझ्या बारीला सुरुवात करतो. धन्यवाद, धन्यवाद. आता म्हणते ना ही आई बुवा म्हणतात माया श्रेष्ठ, बुवा माझं शिवच श्रेष्ठ. ऐक हाय आ अग शक्तीवाली तू बाय, तुझी फुकाची धडपड, तुझी फुकाची धडपड, तुझी फुकाची धडपड, साऱ्या जनांना माहित हाय, साऱ्या जनांना माहित हाय बुवाबाईच्या वर चढ, साऱ्या जनांना माहित हाय बुवाबाईच्या वर चढ.
साऱ्या जणांना माहित आहे बुवाबाईच्या वर चढ, साऱ्या जणांना माहित आहे बुवाबाईच्या वर चढ.
अग शक्तीवाली तू बाय, तुझी फुकाची धडपड, तुझी फुकाची धडपड, तुझी फुकाची धडपड, साऱ्या जनांना
माहित आहे बुवाबाईच्या वर चढ, साऱ्या जणांना माहित आहे बुवाबाईच्या वर चढ.
बुवा वाचक आहेत, बुवांना विषय कळला असेल कारण वेळेचं बंधन आहे आपल्याला. दुसरा मुखडा घेतोय बुवा, शूर्पणखेचा विषय घेतोय, शॉर्ट मध्ये घेतोय. रिक्षात बसली ना टॅक्सीत बसली, काय तुझ्या मनी ते आलंय ध्यानी, नको मारूस मोठ्या मोठ्या निता, मणी रचून या कपटाचा डाव आली या आजही भाड खाव, मणी रचून या कपटाचा डाव आली आजही भाड खाव.
मनेर सोने कपटा चढाव आली आजही भाड खाव, मनेर सोने कपटा चढाव आली आजही भाड खाव.
कशी करशील बघतो हरण, तुला आणि पायाशी शरण,
तुला आणि पायाची शरण, तुला आणि पायाची शरण.
आळ जवळ तुझं मरण, लावीन पाय माझे शरण.
लावीन धराय माझे चरण, लावीन धराय माझे चरण.
बहीण सखी तू वैरी पक्की, बहीण सखी तू वैरी पक्की, खिंडत होशीस गाव गाव. मणी रचून या कपटाचं डाव आज आम्ही.
कपटाचं डाव आज भाडकाव, मने रचोली कपटाचं डाव आम्ही आजही भाडकाव.
शेवटचं गीत घेतोय. आई तुझं मंदिर बांधीन मी, ला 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 ला. समाज कार्यात हे दंग, युवा बॉईज क्रिकेट संघ, युवा बॉईज क्रिकेट संघ. वडदा सोळगी वाडी, सारे बांधव एक संघ. वडदा सोळगी वाडी, सारे बांधव हे एक संघ. समाज कार्यात हे दंग, युवा बॉईज क्रिकेट संघ, युवा बॉईज क्रिकेट संघ. समाज कार्यात हे दंग,
युवा बॉईज क्रिकेट संघ, युवा बॉईज क्रिकेट संघ.
छंद जपला समाज कार्य सेवेचा, मान सन्मान मार्ग मिळू दे यशाचा.
मान सन्मान मार्ग मिळो दे यशाचा, मान सन्मान मार्ग मिळो दे यशाचा.
आशीर्वाद आईचा का दुगाईचा, दाही दिशाला नाव गाजू दे नावाचा.
दाही दिशाला नाव गाजू दे गावाचा, दाही दिशाला नाव गाजू दे गावाचा.
ला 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 वाढ. समाज कार्यात हे दंग, बॉईज क्रिकेट संघ, बॉईज क्रिकेट संघ.
युवा बॉईज समाजकार्यात हे दंग, युवा बॉईज क्रिकेट संघ, युवा बॉईज क्रिकेट संघ.
हॅलो हॅलो. सचिन बुवा आरतीला येण्याची कृपा करावी.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तुझे कारणी, तुझे कारणी,
तुझे कारणे, तुझे कारणे,
तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा,
कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको, उपेक्षू नको,
उपेक्षू नको, उपेक्षू नको,
उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता,
उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता.
रघुनायका, रघुनायका,
रघुनायका, रघुनायका,
रघुनायका मागण हेची आता, रघुनायका मागण हेची आता,
रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता,
आता, रघुनायका मागण हेची आता, रघुनायका मागण हेची आता.
रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता.